मिरजेत अशोक कांबळे यांच्यासह आकाश कांबळे युवा मंचकडून विवेक कांबळे यांना वाहिली श्रद्धांजली. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर लोकनेते कालकथित विवेक कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आदरांजली वाहिली. मिरजेतील वकारबाग वेताळबा नगर येथील साहेब निवास या ठिकाणी आरपीआयचे अशोक कांबळे पक्षाचे अध्यक्ष माजी नगरसेवक अशोक कांबळे, राजू कांबळे, आकाश राजू कांबळे यांनी पुष्पहार आणि फूल वाहून श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्रिशरण, पंचशील आणि बुद्धवंदना करण्यात आली. तसेच इतर मान्यवरांनी देखील यावेळी आदरांजली वाहिली. यावेळी आरपीआयचे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित हारगे, संगीता हारगे, विजय माळी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, सचिन जाधव, दिगंबर जाधव, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक स्वाती पारधी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक मोहम्मद मणेर, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, शरद जाधव, अनिल हरगे, विक्रम पाटील, विशाल तिरमारे, संजय कांबळे, राजेंद्र कल्लोळे, हारून खतीब, बाबासाहेब आळतेकर, जैलाब शेख, पंकज म्हेत्रे, मिलिंद मेटकरी, ॲडव्होकेट ठाणेदार, ॲडव्होकेट अण्णा जाधव, डॉक्टर रविकुमार गवई, भास्कर जगताप, अभिजित आठवले, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, राम कांबळे, प्रमोद कांबळे, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, सागर दरबारे, शबीर चिवेलकर, रिंकू कांबळे यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विवेक कांबळे यांना आदरांजली वाहिली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.